नमस्कार, Suhani's kitchenमध्ये आपले स्वागत आहे. कुडकुडत्या थंडीमध्ये असा गरमागरम बेत असेल तर जेवणाची मज्जाच वेगळी. तर आज आपण पाहणार आहोत कोकणी पद्धतीचा टोमॅटो सार. याआधी मी टोमॅटो सार दाखवलेला आहे, तर तुम्ही तो सुद्धा पाहू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देते, ती तुम्ही चेक करू शकता. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी बेडगी मिरची घेतली आहे, पाच ते सहा बेडगी मिरची आणि दोन चम्मच धने पाण्यामध्ये व्यवस्थित भिजत ठेवायचे आहेत. दहा ते पंधरा मिनटं भिजले तरीसुद्धा चालेल. इथे छान असे भिजले, थोडं बाजूला ठेवूया. आणि इथे मी चार छोट्या आकाराचे टोमॅटो घेतलेत. टोमॅटो छान असे कट करून घेतले ते इथे एक गड्डी लसूण, एक उभा चिरलेला कांदा आणि अर्धी वाटी ओले खोबरे घेतलेला आहे. आणि इथे जे आपण मिरची आणि धने घेतलेले आहेत ते मिक्सरच्या भांड्यामध्ये व्यवस्थित हे आपल्याला सर्व साहित्य घालून घ्यायचं आहे आणि छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. फाईन पेस्ट तयार करून घ्यायची. इथे पाहताय छान असा रंग आलाय आणि फाईन पेस्ट तयार करून घेतले. आता लगेचच फोडणीची तयारी करूया. तर एका भांड्यामध्ये दीड पळी तेल घालून घेते. तेल छान गरम झालं की यामध्ये मोहरी घालायची आहे. इथे छान तेल गरम झालंय, पाव चम्मच मोहरी व्यवस्थित तडतडली की नंतरच आपल्याला जिरे घालायचं आहे. तर पाव पाव चम्मच जिरे, व्यवस्थित जिरे फुलले की कढीपत्ता घालायचा, पाच ते सहा कढीपत्त्याची पाने. आता यामध्ये आपल्याला जे आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. फोडणी छान बसली की मस्त असा सुगंध दरवळतो घरामध्ये फोडणीचा. अशा पद्धतीने इथे मी वाटण हे जे आपण जी पेस्ट तयार करून घेतलेली ती सर्व यामध्ये घालून घेतले आणि व्यवस्थित हे एकजीव करून घ्यायची. छान असे एकजीव करून घेतलं की यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. छान असं एकजीव करून घेतलं. आता यामध्ये पाणी घालून घेते. मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडंसं पाणी घातले आणि तेच पाणी यामध्ये मी घालून घेतले. इथे मला सार जास्त दाटही नको आणि जास्त सैलही नको आहे, त्या कन्सिस्टन्सीमध्ये ठेवायचं आहे. तुम्हाला जितपत जास्त घट्ट पाहिजे आणि जास्त सैल पाहिजे त्यानुसार ठेवा. पाव चमच हळद घालून घेते आणि कोकम घालायचं आहे. जे कोकम आमसूल ते घालून घ्यायचं. इथे मी तीन ते चार आमसूल घालून घेतलेत. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं.
आणि ते छान अशी एक उकळी काढून घ्यायची आहे टोमॅटो सारला. व्यवस्थित एकजीव करून झाल्यानंतर एक उकळी इथे मी काढून घेते. मस्त अशी एक दणकून उकळी काढून घेतली आहे. चवीला तर हा सार खूप छान लागतो. या सारासोबत भाजीची गरजसुद्धा लागत नाही, एवढा अप्रतिम चवीचा लागतो. इथे एक उकळी आलेली आहे. मस्त असा गरमागरम टोमॅटो सार आणि वाफलता भात असेल तर जेवणाची मज्जाच वेगळी. आणि पंधरा ते वीस मिनिटांमध्ये हा टोमॅटो सार आपला तयार होतो. घाई गडबडीच्या वेळी थंडीच्या दिवसामध्ये हा टोमॅटो सार नक्की एकदा करून पहा, खूप छान लागतो. त्यावरती थोडीशी कोथिंबीर घालून घेते आणि इथे मस्त असा आपला टोमॅटो सार तयार झालेला आहे. गरमागरम टोमॅटो सार आणि वाफलता भात आणि एक दोन पापड असतील तर जेवणाची मज्जाच वेगळी. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Suhani's kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.